दोन बहिणींच्या वयाचे गुणोत्तर 5:2 आहे. त्यांच्या वयातील फरक 24 वर्ष असल्यास मोठ्या बहिणीचे वय किती? दोन बहिणीच्या वयाचे गुणोत्तर 5:2 आहे आणि त्यांच्या वयातील फरक 24 वर्षे आहे. समजा मोठ्या बहिणीचे वय 5x आणि लहान बहिणीचे वय 2x आहे. त्यांच्या वयातील फरक 24 वर्ष असल्यामुळे 5x वजा 2x बरोबर 24. पाचातून 2 वजा करायचा आहे म्हणून 3x बरोबर 24. आता 24ला 3ने भाग घालवायचा आहे. 24 भागिले 3, 3 चोक 28, 8 उत्तर येणार, भागाकार 8 येणार. 3 चौक 28 म्हणल्यानंतर भागाकार 8 येणार, म्हणून एक्स बरोबर 8. म्हणून मोठ्या बहिणीचे वय 5x बरोबर 5 गुणिले 8 बरोबर 40. 5ने 8ला गुणायचा आहे, पंचे अठ्ठेचाळीस. तर मोठ्या बहिणीचे वय 40 आहे.